माझ्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून पळाला आहे. पराभव झाला असला तरी खचून जाऊ नका. आरोप प्रत्यारोपामध्ये वेळ घालवण्यापेक्षा गाव पातळीवर आजपासून कामाला सुरुवात करा. जिथं अन्याय होईल तिथं तुमच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा आहे. महायुतीची ताकद विधानसभा निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी कटिबद्ध व्हा, असा संदेश डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला आहे. निवडणूक निकालानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वच कार्यकर्त्यांनी डॉक्टर विखे पाटील यांच्या नावाचा जय जयकार करून सभागृह डोक्यावर घेतलं. निवडणूक निकालाच्या विश्लेषणामध्ये न जाता आता पुन्हा नव्यानं आपल्याला काम सुरू करायचं आहे, त्यामुळं पराभवानं नाराज होऊ नका, असं भावनिक आवाहन करून डॉक्टर विखे पाटील म्हणाले की निवडणुकीत पराभव का झाला याची कारणं फार वेगळी आहेत, पण तरीही सहा लाखांचं मतदान देऊन जनतेनं आपल्याला विश्वास दाखवला, यासाठी जे कार्यकर्ते पळाले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आम्ही पराभव स्वीकारला, पण समोरच्यांना विजय पचवता येत नाहीये. पारनेरची घटना पाहता आता यापुढे कोणाही कार्यकर्त्यावर हल्ला झाल्यास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बांगड्या भरलेल्या नाहीत, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात आपण निधी दिलाय. विकास कामं पूर्ण कशी होतील याचा पाठपुरावा करा, यासाठी थेट संपर्क साधा. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे, विकास कामांना मोठी मदत होणार आहे. नगरच्या औद्योगिक वसाहतीचं काम महिनाभरामध्ये सुरू होईल. जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार असून कुठेही कमी पडणार नाही. कोणी काही चर्चा केल्या तरी दोन हजार एकोणतीसचा खासदार महायुतीचाच असेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची ताकद विरोधकांना दाखवून देण्याचं आवाहन डॉक्टर विखे पाटील यांनी केलं आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर विखे यांच्या पराभवाचं कारण खूप वेगळं आहे, त्याचं विश्लेषण समोर आलंय. काही गोष्टींचा खोटा प्रचार करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. पराभवाचं दुःख असलं तरी नाउमेद न होता सर्वांनी एकसंघपणे पुन्हा कार्यरत राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान होण्याची संधी मिळाली. याबाबत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडलेल्या अभिनंदनाच्या ठरावाला सर्वांनीच घोषणा आणि टाळ्या वाजवून अनुमोदन दिलं. N T V news Marathi, Ahmednagar.